30 वर्षांपूर्वी सुरुवात केलेली धर्मवीर आनंद दिघे साहेबांची परंपरा आजतागायत सुरू असून नववर्षाच्या पार्श्वभूमीवर पूर्वसंध्येला मध्यरात्री रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 31 डिसेंबरच्या दिवशी रक्तदान शिबिर, रक्तदान हे जीवनदान हे प्रत्यक्षात रक्तदान करून आपणही या समाजाचे काहीतरी देणं लागतो ही भावना आजच्या तरुण पिढीमध्ये जागृत करणं हेच रक्तानंद ग्रुप यांचं उद्दिष्ट आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आजही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंडपणे सुरू आहे. शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांनी रक्तदानासारख्या महान आणि राष्ट्रीय कार्याची परंपरा सुरू ठेवली असून तरुणांना या उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी होण्याकरिता आवाहन केलं होतं. 31 डिसेंबरच्या पूर्वसंध्येला आपली तरुण पिढी चुकीच्या मार्गाचं अवलोकन करते, त्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीचा पाया कुठेतरी ढासळतोय याची कुणकुण 30 वर्षांपूर्वी आदरणीय दिघे साहेबांना लागली होती आणि तीच परंपरा आजतागायत या उपक्रमाच्या माध्यमातून गेली 30 वर्षांपासून सुरू आहे. दरवर्षी हजारो तरुण तरुणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या रक्तदान शिबिरात रक्तदान करून या राष्ट्रीय महान कार्यात सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 25 पेक्षा जास्त वेळा रक्त देणाऱ्या रक्तदात्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते रक्तकर्ण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. तसंच प्रत्येक रक्तदात्याला सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः रक्तदान केलं. तसंच खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, DCP Kasarvadavali Prashant Kadam यांनी देखील रक्तदान केलं. त्याचबरोबर कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, महिला ठाणे जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, सचिव विलास जोशी, स्थानिक माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, स्थायी समितीचे माजी सभापती संजय भोईर, किरण नाकती, राजेश मोरे तसंच इतर मान्यवरांनीही या रक्तदान शिबिराला उपस्थिती दर्शवली. या रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी सहभाग नोंदवून एकूण 518 रक्तपिशव्या संकलित केल्या.